बीड जिल्ह्यात गेल्या काही वर्षात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. चोरी, लुटमार, खून, दरोडे आणि अंमली पदार्थांचा गैरवापर यांसारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे. बेरोजगारी, दारिद्र्य, शिक्षणाचा अभाव आणि सामाजिक अस्थिरता यामुळे तरुणांना गुन्हेगारीच्या मार्गावर जाण्याची प्रवृत्ती वाढत आहे. पोलीस प्रशासन कारवाई करत असले तरी गुन्हेगारी टोळ्यांचे जाळे अधिक मजबूत होत आहे. विशेष म्हणजे जमिनीच्या वादातून होणारे हल्ले, राजकीय वैरातून घडणाऱ्या गुन्ह्यांची संख्या वाढली आहे. तसेच ऑनलाईन फसवणूक आणि सायबर गुन्ह्यांच्या घटनांमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. बीड जिल्हा कारागृहात आज सकाळी मोठा गोंधळ उडाल्याची माहिती समोर येत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आरोपी असलेले वाल्मीक कराड तुरुंगात असताना त्याला मारहाण झाल्याचा प्रकार घडला आहे. मकोका कायद्याअंतर्गत तुरुंगात असलेले वाल्मीक कराड आणि त्यांचा सहकारी सुदर्शन घुले हे दोघेही बीडच्या तुरुंगात कैद आहेत. याच तुरुंगात संतोष देशमुख हत्याकांडातील इतर आरोपीसुद्धा उपस्थित आहेत. तसेच बाजूच्याच बॅरेकमध्ये अक्षय आठवले आणि महादेव गीते हे दोन आरोपीसुद्धा मकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत आहेत. आता नेमका हा प्रकार कसा घडला हे पाहूया. सकाळी नाश्ता झाल्यानंतर सुमारे अकरा वाजताच्या सुमारास जामीन मिळालेल्या आरोपींना बाहेर सोडले जाते. त्यावेळी सर्व कैदी बराकीच्या बाहेर असतात. आजही कैदी बाहेर आल्यानंतरच हा प्रकार घडला आणि तुरुंगामध्ये गोंधळ उडाला. सुरुवातीला सुदर्शन घुलेला मारहाण करण्यात आली. हे पाहून वाल्मीक कराड त्यांच्यामध्ये गेला आणि त्याला सुद्धा मारहाण करण्यात आली. मात्र हल्ला नेमका कोणत्या कारणामुळे करण्यात आला आणि त्यामागे काय उद्देश होता याची अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही. परंतु वाल्मीक कराडला मारहाण करणारे हे आरोपी नेमके कोण आहेत आणि का मारहाण करण्यात आली, संपूर्ण माहिती पाहूया. त्यापूर्वी अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अक्षय आठवलेचा दावा आहे की वाल्मीक कराडने त्याला बापू आंधळे प्रकरणात खोट्या आरोपांमध्ये अडकवले. याशिवाय वाल्मीक कराडच्या सांगण्यावरूनच त्याच्या घरावर गोळीबार करण्यात आल्याचा आरोपही त्याने केला आहे. या घटनांमुळे दोघांमध्ये वैर निर्माण झाले आणि त्यामुळेच हल्ल्याचा प्रकार घडल्याचे बोलले जात आहे. अक्षय आठवले हा कुख्यात आठवले गँगचा सदस्य आहे. तो बीडमधील कुख्यात गुंड सनी भैयाचा भाऊ असून या दोघांची परिसरात मोठी दहशत आहे. अक्षय आठवलेचा मोठा भाऊ सनी आठवले हा आठवले गँगचा मुख्य म्होरक्या आहे. तो खंडणी, मारहाण, बनावट नोटा तयार करणे आणि हत्येचा प्रयत्न यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे आणि सध्या फरारसुद्धा आहे. आठवले गँगवर याआधीसुद्धा मारहाण, जीवघेणा हल्ला, गोळीबार आणि गावठी पिस्तूल बाळगणे यांसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गँगमध्ये अक्षय आठवले, सनी आठवले आणि आशिष आठवले हे तिघे सख्खे भाऊ सक्रिय आहेत. आता या हल्ल्यानंतर त्यांची रवानगी छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल येथे करण्यात आलेली आहे.
बीड कारागृहात घडलेल्या हल्ल्याच्या प्रकरणावर आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यांनी सांगितले की परळीमधील सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येच्या प्रकरणात वाल्मिक कराडने काही जणांना विनाकारण अडकवल्याचा आरोप आहे. आमदार सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार बबन गीते आणि महादेव गीते यांनी वाल्मिक कराडवर आरोप केला होता की त्याने बापू आंधळे हत्या प्रकरणात त्यांना अडकवले. याच रागातून महादेव गीतेने वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगातच मारहाण केली, ज्यामुळे कारागृहात मोठा गोंधळ उडाला. आता परळी तालुक्यातील सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येचं प्रकरण राजकीय वाद आणि आर्थिक देवाणघेवाणीशी जोडलेलं असल्याचं बोललं जात आहे. परंतु बापू आंधळे नेमके कोण होते आणि त्यांची हत्या कशी झाली हे आपण नेमकं प्रकरण काय आहे ते या ठिकाणी पाहूया. बापू आंधळे हे पूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी बबन गीते यांच्या पॅनलमधून ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली होती. सरपंच पदावर निवड झाल्यानंतर त्यांनी शरद पवार गट सोडून अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला. बबन गीते आणि बापू आंधळे यांच्यात पूर्वीपासूनच राजकीय आणि आर्थिक कारणांमुळे मतभेद होते. पैशाच्या देवाणघेवाणीवरून दोघांमध्ये अनेकदा वाद झाले होते. लोकसभा निवडणुकीनंतर हा वाद अधिकच तीव्र झाला. बापू आंधळे हे धनंजय मुंडे यांच्या गटाचे समर्थन करत होते, त्यामुळे बबन गीते यांनी त्यांना याबाबत जाब विचारल्याची माहिती समोर आली आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार परळी तालुक्यात एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता मोठी घटना घडली. हा हल्ला पूर्वनियोजित कटाचा भाग असल्याचा प्राथमिक अंदाज असून बापू आंधळे यांना आरोपींनी बोलावून ठेवल्याचे समोर आले आहे. फिर्यादीत दिलेल्या माहितीनुसार बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना आरोपी महादेव गीते यांच्या परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावण्यात आले होते. तिथे उपस्थित असलेल्या बबन गीतेने आंधळेंना पैसे आणले का विचारणा केली आणि शिवीगाळ करण्यात आली. यानंतर बापू आंधळे म्हणाले, शिव्या देऊ नका. यामधून वाद वाढत गेला व वाद वाढताच बबन गीतेने कमरेत असलेले पिस्तूल काढून बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. त्याचवेळी राजाभाऊ नेहरकरने आंधळेंच्या डोक्यात कोयत्याने वार केला, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी खालील पाच आरोपींवर कारवाई सुरू केली आहे. शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते, मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे. या घटनेनंतर बबन गीते अद्याप फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गुन्ह्याची सखोल चौकशी सुरू असून या हत्येमागे आणखी कोणाचा हात आहे का याचा तपास केला जात आहे. अशा संपूर्ण महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे.